नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला 22,975 ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती, खालच्या बाजूला 22,875 ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती आणि त्याचसोबत आपण वरच्या बाजूची 3 टार्गेट आणि खालच्या बाजूची 3 टार्गेट सुद्धा दिलेली होती. आता ही झाली आपली 3 टार्गेट थिअरी. सध्या मी तुम्हाला एक नवीन प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न करतोय, ज्यामध्ये मी तुम्हाला काल ह्या 4 लेवल सांगितलेल्या होत्या आणि ह्या 4 लेवलमध्ये कशा प्रकारे नक्की विश्लेषण करायचं ते पण मी सांगितलेलं होतं. मी सांगितलं होतं हे सगळे जे आहेत हे रिव्हर्सल झोन आहेत, बरोबर. हा रिव्हर्सल झोन 1 आहे, हा 2 आहे आणि हा 3 आहे, बरोबर. आणि हेही सांगितलं होतं की ज्या झोनमध्ये असेल तिथून जर किंमत खाली यायला लागली तर आपण काय करू शकतो, आपल्याला तिथेच मार्केटमध्ये रिव्हर्सल येणार. समजा आपण असं समजूया की ह्या 2 नंबरच्या झोनमध्ये किंमत गेली असेल आणि तिथून ज्या वेळेला एखादी कॅन्डल ह्या लेवलच्या खाली यायला लागते त्यावेळेला आपल्याला इथे रिव्हर्सल होणार हे आपल्या <clears throat> लक्षात आलं पाहिजे. तर असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. होते कुठे किंमत? किंमत मुळात रिव्हर्स झोन 1 मध्येच होती, बरोबर. ओपनिंग झालं, वर जायचा प्रयत्न झाला, कालचा हाय मोडला, पण लगेचच आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळालं. ज्या क्षणी इथून किंमत खाली यायला लागली आपल्याला एक स्कॅल्पिंगचा चांगला ट्रेड इथे मिळू शकला असता. पण समजा ठीक आहे, आपल्याला क्लोजिंगची वाट बघायची होती. त्यानंतर काय झालं, खालच्या इम्पॉर्टंट लेवलला सपोर्ट घेतला, पुन्हा वर जायला लागलं आणि पुन्हा ह्या झोनमध्ये जाऊन खाली येऊन इथे शूटिंग स्टार कॅन्डल बनली. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला आता इथे बरीचशी कन्फर्मेशन मिळाली. पहिलं कन्फर्मेशन काय मिळालं? पहिलं कन्फर्मेशन मिळालं की ह्याचा रेझिस्टन्स घेऊन ह्या झोनमध्ये जाऊन किंमत त्याच्या खाली येऊन क्लोज झाली आहे. दुसरं कन्फर्मेशन काय मिळालं? हा शूटिंग स्टार आहे. ओके. तिसरं कन्फर्मेशन काय मिळालं? जर तुम्हाला ही सर्व कन्फर्मेशन लक्षात आली नसतील तर तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला विश्लेषण अजून कमी पडत आहे.
तिसरं कन्फर्मेशन आपल्याला असं मिळालं की हा हाय बनला, त्यानंतर इथे लो बनला, परत हाय बनला आणि परत खाली जायला लागलं. म्हणजे इथे एम पॅटर्न बनायला सुरुवात झाली आहे, बरोबर. आणि एम पॅटर्नचा ब्रेकआउट इथून खाली गेल्यावर मिळाला. थोडंसं आधी आपल्याला शूटिंग स्टार, त्यानंतर आपल्याला रिव्हर्स झोन 1, त्याचं तिथे झालेलं रिव्हर्सल, ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या असत्या तर आपल्याला इथे आणखीन एक चांगला ट्रेड मिळू शकला असता. पहिलं टार्गेट शूटिंग स्टार नंतरचं आपल्याला 22,875 होतं, ते झाल्यानंतर आपण इथे 22,825 पर्यंत दुसरं टार्गेट घेऊ शकलो असतो. स्कॅल्पिंगला अतिशय चांगला ट्रेड इथे आपल्याला मिळाला असता. त्यानंतर काय झालं म्हणजे आपल्या ह्या ज्या लेवल्स दिलेल्या होत्या ह्या अतिशय उत्तम पद्धतीनं काम करतायत, हे आपण ह्या आठवड्यात बघतोच आहे. त्यानंतर इथे काय झालं बघा, त्यानंतर सेलिंग झालं, सेलिंग झालं, परत किंमत वर गेली, परत खाली आली, परत वर गेली, परत खाली आली आणि वर जायला लागली. इथे दोन ठिकाणी तुम्हाला डब्ल्यू पॅटर्न बनलेले दिसतील. ओके, कोणत्याही ठिकाणी जर तुम्ही एंट्री घेतली असेल तर फक्त इथे पहिल्या ठिकाणी घेतली असेल तर बराच काळ तुम्हाला थांबून राहावं लागणार आणि त्यानंतर आपल्याला बघायला मिळणार तेजी आलेली. दुसऱ्या लेवल नंतर घेतली असेल तर मात्र काय झालं, थोडंसंच वाट बघायला लागली आणि आपल्याला एक चांगलं टार्गेट बघायला मिळालं. तर अशा पद्धतीनं आज आपल्याला वेगवेगळ्या प्राइस ॲक्शन, चार्ट पॅटर्न बघून आपल्याला हे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेड बघायला मिळाले. तर हे झालं आपल्याला आज निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करणार आहे, निफ्टीच्या ह्या सर्व लेवल ज्या आहेत ह्या काढून टाकणार आहे आणि उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेणार आहे. त्यापूर्वी आता लेवल काढूनच टाकल्यात तर मी थोडंसं डेली अनालिसिस तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. आता इथे जर तुम्ही बघितलं तर आपल्याला काय दिसतंय, मागचे 2 दिवस मार्केटमध्ये ही जी काय मोठं सेलिंग झालं होतं ते मागचे 2 दिवस जरा पॉज झाल्यासारखं दिसतंय. इथे पण 2 दिवस पॉज झालं होतं, त्यानंतर एक सेलिंग झालं, मात्र सध्या एक ग्रीन कॅन्डल बनली. त्यानंतर आता सुद्धा हाय, म्हणजे ही जी ग्रीन बनली त्याच्या हायच्या आसपासच क्लोजिंग आलेलं आहे. अशा प्रकारची आपल्याला इथे एक कॅन्डल बनलेली दिसते. ज्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या 2 कॅन्डल नंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की आता रिव्हर्सल होऊ शकतं, ह्या लेवलला जरी ह्या 2 ग्रीन कॅन्डल बनून किंमत वर जाताना दिसत असली तरी रिव्हर्सल बनू शकतं. आता पण तसंच चित्र आपल्याला इथे दिसू शकतं असं वाटायला लागलंय. काय होतंय की आपल्याला किंमत वर जाताना दिसते पण कदाचित आणखीन थोडीशी वर जाऊन मग खाली येऊ शकते, तर त्यामुळे थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. आता ह्याच ठिकाणी आपल्याला पुढे जायचं आहे आणि उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल लक्षात घ्यायच्या आहेत. तर त्याच्यासाठी मी काय केलं, उद्यासाठीच्या लेवल्स मी ह्या चार्टवर इथे काढलेले आहेत. उद्यासाठी आपण आधी 3 टार्गेट थेरीनुसार बघूया. 22,975 वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, 22,900 खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. आता समजा 22,975च्या वर टिकलं तर काय होऊ शकतं, 23,025, 23,075 आणि 23,125 अशी तीन टार्गेट वरच्या बाजूला बघायला मिळू शकतात. 22,900च्या खाली टिकलं तर काय होऊ शकतं, तर खाली जात असताना 22,850, 22,800 आणि 22,750 अशी तीन टार्गेट आपल्याला खाली बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपलं नॉर्मल 3 टार्गेट थिअरीनुसारचं विश्लेषण. पण आता इथे मी आणखीन 2-3 लेवल काढलेत. आता मी काय करतो, त्या थोड्याशा झूम करतो आणि आता काय सांगतोय ते काळजीपूर्वक ऐका. आता हे सुद्धा रिव्हर्सल झोनच आहेत. हे दोन रिव्हर्सल झोन आहेत, म्हणजे हा पहिला आहे, हा दुसरा आहे, बरोबर. पण इथे काय होतंय, किंमत वरून खाली येते, म्हणजे रिव्हर्स झाल्यावर कुठे होणार, खालून वर जाणार. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. कालच्या व्हिडिओमध्ये मी जे रिव्हर्सल झोन सांगितले होते त्यात किंमत वरून खालून वर जात होती, त्यामुळे रिव्हर्स होऊन खाली येणार होती. त्या पद्धतीनं आज आपल्याला खाली आलेली बघायला मिळाली. आता काय दिसतंय आपल्याला, हे जे दोन झोन आहेत हे आपल्याला रिव्हर्सल झोन आहेत आणि इथून किंमत वर जाण्याची शक्यता आहे. आता ह्यामध्ये कशा पद्धतीनं मी विश्लेषण करू शकतो तर ते मी सांगणार आहे. तर आता काय होईल, समजा इथून खाली आलंय, आता ह्या झोन 2 मध्ये आलेलं आहे किंमत. समजा उद्या काय झालं, गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, मग तेजी होऊ शकते. एकदा 22,940 ची ही वरची लेवल आहे, 22,940च्या वर टिकल्यानंतर काय होऊ शकतं, तेजी होऊ शकते. कुठपर्यंत किंमत जाऊ शकते तर ते मी तुम्हाला दाखवतो. किंमत जाऊ शकते 22,940च्या वर टिकली तर 22,975, अगदी 23,000, 23,025 पर्यंत सुद्धा किंमत जाऊ शकते. तर त्याच्यामुळे आपल्याला इथे काय दिसतंय की हा झाला पहिला रिव्हर्स झोन. समजा किंमत खालच्या झोनमध्ये आली, ह्या झोनमध्ये आली, बरोबर. इथून किंमत ओपन झालं, किंमत खाली आली थोडीशी, आता ह्या दुसऱ्या झोनमध्ये आली तर, आणि ह्या समजा ही लेवल ब्रेक नाही केली तर काय होईल, जेव्हा इथून वर जायला लागेल तर ह्या ठिकाणी ब्रेकआउट आल्यावर आपण काय विचार करू शकतो, मार्केटमध्ये तेजी होण्याचा विचार करू शकतो. सगळ्यात आपल्याला सेफ काय असणार आहे, ही लेवल ब्रेक झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मार्केटमध्ये तेजीचा विचार करणं सेफ असणार आहे. पण थोडंसं ॲग्रेसिव्हली मला विचार करायचा असेल तर ही लेवल ब्रेक झाल्यावर सुद्धा मी करू शकतो. आता ही झाली दुसरी सिच्युएशन. पहिली सिच्युएशन काय आहे, इथूनच रिव्हर्स फिरलं तर आपल्याला ह्या लेवलच्या वर विचार करता येईल तेजीचा. खाली येऊन ह्या दुसऱ्या झोनमध्ये येऊन जर वर फिरलं तर ही जी दुसरी लेवल आहे त्याच्या वर गेल्यानंतर विचार करता येऊ शकतो तेजीचा. ही कोणती आहे, 22,923 ची लेवल आहे, 22,923 ची. आता तिसरी शक्यता पण आहे, ह्या दोन रिव्हर्सल जरी झोन असले तरी कदाचित काय होऊ शकतं, फ्लो बरोबर किंमत ह्याच्याही खाली येऊ शकते. 22,905 ला आपल्याला तिसरी लेवल आहे, त्याच्याही खाली आली, समजा 22,900च्या आसपास आली किंवा थोडीशी 22,890 वगैरे आली, 880 आली आणि रिव्हर्स व्हायला लागली. कारण कुठे थांबेल एक्झॅक्ट हे आपण नाही सांगू शकत. आपण काय लक्षात घेऊ शकतो, ह्या तीन लेवल आहेत, खाली येऊन ज्या लेव्हलच्या किंमत खाली येणार आणि नंतर वर जायला लागणार तिथनं आपल्याला काय होऊ शकतं, तेजीचा विचार करता येऊ शकतो. खाली आली आणि वर जायला लागली तर आपण तेजीचा विचार करू शकतो. इथनं वर गेल्यावर जास्त सेफ असणार आहे आणि इथनं वर गेल्यावर आणखीनच जास्त सेफ असणार आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे लक्षात येतंय. वर जात असताना इथून खालनं वर जायला लागलं, 905च्या वर टिकलं की आपल्याला 923चं टार्गेट आहे, 923च्या वर टिकलं की 940चं टार्गेट आहे, 940च्या वर टिकलं की 970चं टार्गेट आहे. खूप खालनं आलं तर मग आपल्याला त्या पद्धतीनं वरची टार्गेट्स ठेवायला लागतील. तर हे झालं उद्या काय होऊ शकतं. मला असं वाटतंय की उद्या ह्या पद्धतीनं आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळेल. अर्थात खूप वर जाणार नाही, 23,000 23,025च्या आसपास गेल्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग आलेलं आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्याच्यामुळे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर माझ्या मते मी निफ्टीच्या बाबतीत पूर्ण Trading प्लॅन तुम्हाला इथे सांगितलेला आहे. उद्या मार्केट ओपन झाल्यानंतर कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण पुढे जाऊया. आता ही विंडो मी बंद करून टाकतो आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीचा चार्ट इथे मी ओपन करतोय. बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलाय. इथे आता झूम करून सर्व लेवल्स तुम्हाला दाखवतोय. ओके, थोडंसं ऍडजस्ट करून घेतो. ओके, आता इथे आपल्याला 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर यायचं आहे. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय लक्षात आलं, इथे सुद्धा त्याच पद्धतीनं मुवमेंट झाली होती. इथे सेकंड रिव्हर्स झोनमधनं तुम्ही जर ते रिव्हर्स झोन लक्षात ठेवले असतील, नसतील लक्षात ठेवले तर मुद्दा मागचा व्हिडिओ पुन्हा एकदा बघा, तेवढा भाग बघा, पूर्ण व्हिडिओ बघण्याची गरज नाही. मी रिव्हर्स झोन कुठे सांगितले होते आणि त्याचं काय सांगितलं होतं, तर तुम्हाला इथे सुद्धा एक चांगला ट्रेडची संधी होती, इथे सुद्धा दुसऱ्या चांगल्या ट्रेडची संधी होती. तर अशा पद्धतीनं सकाळच्या सत्रात आणि त्याच्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल डब्ल्यू पॅटर्नला आपल्याला नेहमीच चांगली ट्रेडची संधी मिळू शकते. आता उद्यासाठी आधी आपण 3 टार्गेट थिअरीनुसार चेक करूया. 3 टार्गेट थिअरीनुसार आपल्याला इथे वरच्या बाजूला ही 49,150 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. <clears throat> आज मी इथे लिहायला आकडे विसरलोय. 49,150 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जी आहे ही 48,900 आहे. 48,900ची लेवल आहे. 250चाच डिफरन्स आहे, त्यामुळे सेंटर लाईन घेतलेली नाही आहे. जर इथे वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं, 49,150च्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, इथून वर जायला लागल्यानंतर आपल्याला वर जाताना 49,250, 49,350 आणि 49,450 अशी तीन लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र जर खाली यायला लागलं आणि 48,900 ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मात्र थोडं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. 48,800, 48,700 आणि 48,600 या तीन आपल्याला टार्गेट्स म्हणून बघता येऊ शकतात. आता इथे जर तुम्ही बघितलं तर मी तुमच्यासाठी काय केलंय, मी तुमच्यासाठी इथे महत्त्वाच्या लेवल्स काढलेल्या आहेत. आता ह्या लेवल्सचं मी विश्लेषण आज करणार नाही. तुम्ही लक्षात घ्या, इथे मी ह्या दोन छोट्या लेवल काढल्या आहेत, ओके, आणि ह्या तीन मोठ्या लेवल काढल्या आहेत, ओके. ह्याचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. निफ्टीचं एक्सप्लेनेशन ज्या पद्धतीनं केलं त्या पद्धतीनं तुम्ही लक्षात घेऊ शकता कदाचित, पण ह्याचं एक्सप्लेनेशन आपण उद्या बघणार आहे. ह्या लेवल्स 5 लेवल ज्या दाखवल्या ह्याचं नक्की काय झालं, ओके. तर बँक निफ्टीचं आजचं हे विश्लेषण आपण करून झालेलं आहे. आता आपल्याला पुढे जायचं आहे. इंडेक्सच्या ह्या विश्लेषणानंतर आपल्याला थोडंसं आणखीन पुढे जायचं आहे आणि पुढे जाण्यापूर्वी एक काही महत्त्वाच्या सूचना आहेत. आता अनेक जण नव्यानं आपल्या यूट्यूब चॅनलवर येत आहेत, त्यांना जर आपले ग्रुप जॉईन करायचे असतील व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम, तर त्या ग्रुपच्या लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. FreeCourse संदर्भात कुठलीही माहिती हवी असेल तुम्हाला तर आपला अतिशय उत्तम असा FreeCourse आहे, ज्यांना नव्यानं शेअर मार्केटमध्ये सुरुवात करायची आहे. 3 कोर्सेस आहेत जे फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही बघू शकता. तर ते कोर्सेस जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही काय करू शकता, ह्या नंबरवर FreeCourse असा व्हॉट्सअप मेसेज पाठवा. इथे नंबर दिसतोय, या नंबरवर FreeCourse असा व्हॉट्सअप मेसेज पाठवा. कॉल करू नका, ह्या नंबरवर कॉल घेतले जात नाहीत. त्यानंतर जर समजा तुम्हाला आपल्याला 3 स्टेप आहेत ShareMarket शिकण्याचे. पहिली स्टेप आहे FreeCourse. याच्यामधले 3 कोर्स तुम्ही जर ते बघितलेत आणि तुम्हाला आवडले तर तुम्ही काय करू शकता, आपला प्रीमियम ग्रुप जॉईन करू शकता. प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये Upstoxची रेफरल लिंक दिलेली आहे. त्याच्या रेफरल लिंकद्वारे तुम्ही अकाउंट ओपन करून प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळवू शकता. सध्या अकाउंट ओपन करून तुम्हाला लाईफ टाईम मेंबरशिप मिळते आहे. थोडे दिवसांनी ही स्कीम बंद होणार आहे, ह्याच्यासाठी काही चार्जेस असणार आहेत. तर त्यामुळे आत्ता जे जे कोणी अकाउंट ओपन करून याच्यामध्ये जॉईन होतील त्यांच्यासाठी मात्र कुठलेही आयुष्यभर चार्जेस असणार नाहीत. तुम्हाला प्रीमियम ग्रुप संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज याच नंबरवर पाठवू शकता. पेड कोर्सच्या संदर्भात म्हणजे आपली ही लेवल पहिली आहे, ही लेवल दुसरी आहे आणि तिसरी लेवल जी आहे, या दोन्ही लेवल तसं बघायला गेलं तर फ्री आहे, त्याच्यासाठी कुठलाही चार्जेस नाही आहे. तिसरी जी आहे पेड कोर्स, ही तिसरी लेवल आहे. हे जे कोर्सेस आहेत हे चार्जेबल आहेत. मात्र ह्याची सध्या बॅच चालू आहे. नवीन बॅच जेव्हा चालू होणार असेल तेव्हा त्याची माहिती आपण ग्रुपमध्ये देणार आहे. अनेक जण व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करतात की सर लाईव्ह सेशन चालू करा. लाईव्ह सेशन आपल्याला चालू करायची आहे, त्याच्यासाठी मी टार्गेट ठेवलं आहे की आपले यूट्यूबवर 25,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. आता जेमतेम 50-60 काहीतरी सबस्क्रायबर कमी आहेत, लवकरात लवकर पूर्ण करा. ज्या आठवड्यात ते पूर्ण होतील त्याच्या पुढच्या आठवड्यापासून सोमवारपासून आपण लाईव्ह सेशन्स नियमित चालू करणार आहे. तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवारामध्ये ज्यांना ज्यांना शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट असेल अशा सर्वांना आपला जो व्हिडिओ आहे तो शेअर करू शकता, जेणेकरून आपले सबस्क्रायबर 50-60 सबस्क्रायबर आहेत 1-2 दिवसामध्ये सहज होऊन जातील आणि पुढच्या आठवड्यामध्ये ज्या आठवड्यात ते पूर्ण होतील त्याच्या नेक्स्ट वीकमध्ये आपण नियमित लाईव्ह सेशन्स चालू करणार आहोत. तर हे झालं काही विशेष माहिती. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, स्टॉकचं विश्लेषण. त्यामुळे इथे मी डेली टाइम फ्रेममध्ये हे करतोय, रूपांतर करतोय 15 मिनिटाचं, आणि आपण जे स्टॉक बघत होतो त्या स्टॉकचं आता विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला काय दिसतंय, पहिला स्टॉक जो आहे JSW Energy. JSW एनर्जीमध्ये आपल्याला काय झालंय, JSW एनर्जीमध्ये आपल्याला आता ह्या लेवलला इथे ब्रेकआउट आलेला होता, बरोबर. मात्र आता JSW एनर्जीमध्ये रिव्हर्सल येण्याची शक्यता आहे. आपण मगाचचं जर प्रिन्सिपल लक्षात ठेवलं तर इथे मी 3 लेवल दाखवतोय आणि 3 लेवल म्हणजे हे 2 झोन आहेत. हा झोन क्रमांक 1 म्हटला तर हा झोन क्रमांक 2 आहे. किंमत आता झोन क्रमांक 2 मध्ये आहे. जर समजा इथून जर उद्या आणखीन खाली गेली आणि ज्या वेळेला इथून वर जायला लागले त्यानंतर याच्यामध्ये तेजी होऊ शकते. आहे इथूनच जर वर जायला लागली आणि 456च्या वर टिकायला लागली तर ह्याच्यामध्ये आणखीन तेजी होऊ शकते. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. सगळ्यात जास्त सेफ आपल्याला कधी असणार आहे, 502च्या वर गेल्यानंतर. म्हणजे JSW एनर्जीमध्ये आता हे जे सेलिंग आहे हे थांबू शकतं. आणखीन थोडंसं खाली जरी गेलं तरी ज्या वेळेला रिव्हर्सल येईल त्यानंतर एक मोठी तेजी आपल्याला JSW energy limited या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. म्हणजे आता आपण असं म्हणू शकतो की JSW एनर्जीमध्ये आपण बॉटमच्या जवळ आहोत. आज तारीख आहे 18 फेब्रुवारी 2025. ओके, तर आपण ह्याच्या बॉटमच्या जवळ आहोत असं आपल्याला आत्ता म्हणायला संधी आहे. आपण बघूया येणाऱ्या काळात ह्याच्यामध्ये खरोखरच तेजी होते का. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचं आपल्याला जो स्टॉक आहे तो आहे कोरोमंडल. कोरोमंडलमध्ये आपल्याला काय दिसतंय, कोरोमंडलमध्ये सुद्धा आपल्याला इथून किंमत खाली येताना दिसते. जर समजा ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवायची, इथे सुद्धा आपण 3 टार्गेट ठेवलेली आहेत.
बरोबर, त्यातलं हे दुसरं टार्गेट अचीव झालंय आणि त्यानंतर बाउन्स येतोय. जर किंमत पुन्हा खाली यायला लागली आणि हे दुसरं टार्गेट ब्रेक केलं तर आपण ह्या तिसऱ्या टार्गेटपर्यंत सुद्धा जाऊ शकतो, अशी आपल्याला शक्यता आहे. मात्र हे जे तिसरं टार्गेट आहे ह्याच्या खाली, म्हणजे हे जे पहिलं टार्गेट आहे त्याच्या खाली किंमत आलीच नाही पुन्हा, तर मात्र काय होऊ शकतं, इथनं थोडासा बाउन्स येऊ शकतो. त्यामुळे इथे 50-50 आहे. ही जी लेवल आहे 1710ची ती अतिशय महत्त्वाची आहे. त्या लेवलला कशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होतीये त्यावर बऱ्याच गोष्टी, 1705ची आहे, सॉरी 1705ची ही जी लेवल आहे ही फार महत्त्वाची आहे. त्याच्या खाली जर यायला लागलं तर मग हे टार्गेट पुन्हा येऊ शकतं आणि हे टार्गेट जर ब्रेक झालं तर आणखीन एक टार्गेट जे आहे 1602चं ते सुद्धा आपल्याला येऊ शकतं. हे आहे 1660चं टार्गेट. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे सुद्धा तीन टार्गेट दिसत आहेत. आपण पुढे जाऊया. पुढचा जो स्टॉक आहे याचं नाव आहे RBL bank. RBL बँकमध्ये आपल्याला आता खालची तीन टार्गेट दिसत आहेत. काय होऊ शकतं आहे, इथनंच येऊन ह्याच्या आसपास येऊन रिव्हर्सल होऊ शकतं किंवा इथनं खाली येऊन रिव्हर्सल होऊ शकतं, ह्या लेवलला येऊन रिव्हर्सल होऊ शकतं, ओके, किंवा इथे येऊन रिव्हर्सल होऊ शकतं. म्हणजे हे जे सगळे आहेत ना हे आता रिव्हर्सल झोन आहेत. तर त्याचं आपल्याला कसं ओळखायचं, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता या तीन लेवलपैकी पहिल्या लेवलला अजून टच झाली नाहीये. उद्या समजा टच झाली आणि उद्या किंमत खाली आली आणि एक ग्रीन कॅन्डल बनून वर जायला लागली, तर ओळखायचं आपल्याला कदाचित म्हणजे ह्याचा जो काही हाय असेल तो नेक्स्ट डे न जर ब्रेक केला, कारण हे आपण डेली टाइम फ्रेममध्ये बघतोय, तर एक दिवस वाट बघायची, तर आपल्याला इथून तेजी करता येऊ शकते. जर समजा खाली आली किंमत आणि खाली येऊन समजा ह्या लेवलच्याही खाली आली आणि इथून वर जायला लागली, तर आपल्याला इथे तशीच कॅन्डल बनली पाहिजे, तर आपण ओळखू शकतो की आता रिव्हर्सल होईल. म्हणजे खाली येऊन मग इथनं वर जाणारी कॅन्डल ह्याच्या वर क्लोज झाली, ह्याचा हाय जर नेक्स्ट डे न ब्रेक केला तर मग तेजी होऊ शकते. अशा प्रकारे लक्षात ठेवायचं, ह्या लेवलला टच करून वर आलं पाहिजे, तर किंवा ह्या लेवलला किंवा ह्या लेवलला, अशी तीन टार्गेट दिसत आहेत. ही टार्गेट आहे 149चं, हे टार्गेट आहे 144चं, दिसताना लांब लांब दिसत आहेत पण तशी प्रत्यक्षात जवळ आहेत, आणि हे टार्गेट आहे 138चं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आपण पुढे जाऊया. शेवटचा स्टॉक बघायचा आपल्याला, तो आहे MGL. MGL मध्ये आता काय झालंय, MGL मध्ये आता आपल्याला ही तिन्ही टार्गेट, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, लक्षात आलंय की MGL मध्ये काय झालं होतं, ही तीन टार्गेट जी सांगितलेली होती ही तीन टार्गेट ब्रेक होऊन किंमत खाली आली होती, इथे ओपन झालं, आणखीन खाली गेली, ह्या दोन टार्गेट सांगितली होती, ह्या टार्गेटला टच केलं, आता इथे येऊन वर आलंय आणि त्याचा हाय सुद्धा मोडलाय, ह्याच्यामध्ये आता तेजी होऊ शकते. तर अशा पद्धतीनं आपण इथे तिन्ही हे बघितलेले आहेत सॉरी चारही स्टॉक बघितलेत आणि ह्या स्टॉकमधली तिन्ही टार्गेट अचीव होऊन आता त्याला रिव्हर्सल येतंय असं सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर हे झालं इंडेक्स सोबतच केलेलं स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. हे विश्लेषण कसं वाटलं, तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.